नमस्कार पालकांनो, लहान मुलांच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे मुलं, विशेषतः लहान वयातली मुलं ही भावनिकदृष्ट्या खूपदा त्रासलेली दिसतात. कधीकधी त्यांना कळत नाही की आपल्याला काय होतं आहे. पण मुलं खरंच भावनिकदृष्ट्या इतकी त्रासलेली का असतात? त्याचं कारण असं आहे की जर घरामध्ये आईवडील सातत्याने वादविवाद करत असतील, भांडत असतील, तर मूल घाबरून जातं. कारण मुलाच्या दृष्टिकोनातून तुम्ही दोघंजणं म्हणजे त्याचं सर्व जग असतं. ते तुमच्या डोळ्यामध्ये आधार शोधत असतात, प्रेम शोधत असतात, मायेची ऊब शोधत असतात. आणि आपली असणारी ही दोन माणसं सतत भांडत भांडताहेत, वादविवाद करतायत, म्हणजे आपल्या जीवाला काहीतरी धोका आहे असं त्या छोट्याशा मुलाला वाटत असतं. ज्यावेळेला शाळेकडून किंवा पालकांकडून मुलांवरती अभ्यासाचं, अभ्यासातल्या प्रगतीचं खूप जास्त दडपण, खूप अति प्रेशर असेल, तेव्हाही मुलं भावनिकदृष्ट्या त्रासतात. त्यांना कळत नाही की आपल्याला नेमकं काय होतं आहे आणि त्यांनासुद्धा आपण हे प्रेशर जणू काही त्यांच्यापर्यंत पोहोचवत असतो. तिसरी गोष्ट, काही पालकांना अशी सवय असते की वारंवार कारण असो किंवा नसो सातत्याने मुलांवर ओरडणं, त्यांना रागवणं, त्यांच्या चुका दाखवत राहणं, आणि यामुळे काय होतं की मुलांना असं वाटतं की मी बहुतेक लायक नाही. या सगळ्यांमुळे मुलं भावनिकदृष्ट्या अगदी कोलमडून जातात, त्यांचा आत्मविश्वास गमावतो. असं जर होणार नसेल की आपल्याकडनं या पद्धतीने आपण वागणार असू आणि जर चांगलं वागणार नसूच, तर मग मुलांच्या बाबतीमध्ये भावनिकदृष्ट्या मोठे ट्रॉमाज किंवा मोठ्या प्रकारची संकटं त्यांच्या मनामध्ये तयार होत जातात. जर आपल्याला भावनिकदृष्ट्या सक्षम करायची असतील मुलं, तर तुमचं मूल तुम्ही अगदी कामात असलात तरीसुद्धा जर तुम्हाला असं म्हणत असेल की बाबा माझ्याबरोबर खेळ, आई माझ्याबरोबर खेळ, तर जरूर खेळा. कारण घरातली कामंही नंतरही होऊ शकतात. ऑफिसच्या कामांना आपल्याला वेळ द्यावा लागतो, पण शक्यतो ऑफिसची कामं आपण घरी नको आणूयात. आणि आपलं मूल जर आपल्याला असं म्हणालं की आई बाबा माझ्याबरोबर खेळा, तर खरंच खेळा त्यांच्याबरोबर. कारण तुम्ही त्याला हक्काचे वाटता, त्याला तुम्ही आधार वाटता, तुम्ही त्याला पाठिंबा देत आहात असं त्याला वाटतं. म्हणून मुलं ज्यावेळेला तुमच्याबरोबर खेळतात ना, तेव्हा ते खूप खुश असतात, त्यांना खूप आनंद होतो, खूप मजा वाटते, कारण हा हक्काचा सवंगडी, हक् हक्काचा पार्टनर असतो. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मुलाबद्दल त्याच्यासमोर सकारात्मक बोलाल, त्याच्या गुणांचं कौतुक कराल, त्याला आपलंसं कराल, तर मग त्याला असा विश्वास वाटतो की अरे हो, मी पण काहीतरी आहे, मलाही काहीतरी येतं आहे. तिसरी गोष्ट, ज्यावेळेला मूल स्वतःच्या बाउंड्रीज एक्सप्लोअर करतं, ओळखतं, म्हणजे मी काय करू शकतो, कोणती गोष्ट मला जमू शकते, कुठपर्यंत मला प्रयत्न करता येऊ शकतात, हे एकदा का मुलाला ओळखता यायला लागलं, हे त्याला समजलं की त्याला अगदी मजा वाटायला लागते, कारण मग तो ते काम करू शकतो. पालकांनो, ही मुलं पाहता पाहता मोठी होतील. खरं सांगायचं तर बारा वर्षानंतर तुमच्या हातातून निसटून जाणार आहेत मुलं.
त्यांचं हे बालपण जपायला हवं. त्यांच्यासाठी थोडासा वेळ आपण देऊयात आणि थोडं त्यांच्या मनासारखं आपण करूयात, त्यांची मनं जपूयात. म्हणजे ही लहान मुलं भावनिकदृष्ट्या त्रासलेली न राहता निरोगी मनाने, आनंदी मनाने जगू शकतील. धन्यवाद.